राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. पंधरा जानेवारीला एकाच टप्प्यात सर्व महापालिकेच्या निवडणुका होतील आणि सोळा जानेवारीला निकाल. या निवडणुकीत सर्वच पक्षांची शक्ती पणाला लागेल. या निवडणुकीत कोणत्या महापालिकेत कोण बाजी मारेल, महापालिका स्थापनेपासून राजकीय इतिहास काय, कोणाची सत्ता किती काळ राहिली आणि आत्ता कोण या महापालिकेत बाजी मारू शकतं, या सर्वांचा आढावा आपण या रणसंग्राम महापालिका या व्हिडिओ सिरीजमध्ये पाहणार आहोत. सुरुवात करूया महाराष्ट्रातल्या पहिल्या महानगरपालिकेपासून, जी की देशाची आर्थिक राजधानी आहे, बृहमुंबई महानगरपालिकेपासून. नमस्कार, मी श्याम आहिरे आणि तुम्ही पाहताय लोक टाइम्स मराठी. बृहमुंबई महानगरपालिका ही देशातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे, जिचं बजेट बऱ्याच राज्यांपेक्षा खूप जास्त आहे आणि बृहमुंबई महापालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी सर्वच पक्ष आपली ताकद पणाला लावतात. मुंबई महापालिका म्हणजे फक्त स्थानिक स्वराज्य संस्था नाही. मुंबईची पाणी पुरवठा, रस्ते, आरोग्य, कचरा व्यवस्थापन, शिक्षण हे सगळं बी एम सी पाहते. बी एम सीचं वार्षिक बजेट सुमारे सत्तर हजार कोटींपेक्षा जास्त आहे, जे की बजा बऱ्याच राज्यांच्या आर्थिक बजेटपेक्षा खूप जास्त. एकट्या मुंबईत दोनशे सत्तावीस वार्ड, चौदा विधानसभा वार्ड आणि सहा लोकसभा सदस्य आहेत. म्हणूनच बी एम सी म्हणजे मुंबईच्या सत्तेची खरी लढाई. एक मे एकोणावीसशे साठ रोजी संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली आणि मुंबई महाराष्ट्राची राजधानी बनली. सुरुवातीला जवळपास पंचवीस वर्ष मुंबई महापालिकेवर काँग्रेसची सत्ता राहिली. त्या काळात गिरणी कामगार, कामगार संघटना आणि मध्यम वर्गावर काँग्रेसचा प्रभाव होता. पण एकोणावीसशे पंच्याऐंशी हे वर्ष मुंबईच्या राजकारणातील टर्निंग पॉइंट ठरलं. पहिल्यांदाच बी एम सीवर शिवसेनेचा भगवा फडकला. मुंबई मराठी माणसांची हा नारा घराघरात पोचला आणि इथूनच पुढे जवळपास पंचवीस वर्ष शिवसेनेचा मुंबईवर दबदबा राहिला. त्यानंतर येतो shivsena भाजप युतीचा काळ. एकोणावीसशे नव्वद नंतर shivsena आणि भाजप यांच्यात युती झाली. राज्यातली आणि मुंबईतही ही युती सत्तेत राहिली. मुंबई महापालिका म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला असं चित्र तयार झालं.
दोन हजार सतरा नंतर मात्र परिस्थिती बदलली. दोन हजार सतराच्या बी एम सी निवडणुकीत शिवसेनेला सर्वाधिक जागा मिळाल्या, पण भाजप ही तगडी ताकद म्हणून पुढे आली. त्याच काळात shivsena भाजप युती तुटली आणि मुंबईचं राजकारण खऱ्या अर्थानं चुरशीचं झालं. दोन हजार बावीस नंतर मात्र मुंबई महापालिका निवडणूक झालीच नाही. दोन हजार बावीस ते आत्तापर्यंत मुंबई महानगरपालिकेवर प्रशासन राज आहे. आता मात्र राज्याच्या आणि मुंबईच्या राजकारणाची सर्व समीकरणच बदलली आहेत. शिवसेनेत दोन गट झालेत. भाजप राज्यातला सर्वात मोठा पक्ष म्हणून उभारीस आला. शिवसेनेचा एक गट म्हणजे शिंदे shivsena राज्यात भाजपसोबत युतीत आहे. मुंबईतही त्यांची युती कायम आहे. दुसरी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेंची महाविकास आघाडीसोबत आहे. पण मुंबई महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधू एकत्र येण्याचीही शक्यता आहे. एकंदरीत अशा सगळ्या परिस्थितीवरून मुंबईवर सत्ता प्रस्थापित करणं सगळ्याच पक्षांसाठी चुरशीचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मुंबईवर कोणाचा झेंडा फडकणार? कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा.